मोहदरी घाटात महिलेची लूटमार करणारे चोरटे बारा तासात जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा व एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशनची कामगिरी. दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास तळेगाव दिघे, तालुका संगमनेर येथील रहिवासी महिला ही नांदूर शिंगोटे येथे जाण्यासाठी एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनासह हात दाखवून नाशिक रोड येथून प्रवासी म्हणून बसली होती. दरम्यान पिकअप वाहनावरील चालक व गाडीतील एक इसम यांनी नाशिक ते पुणे महामार्गावर मोहदरी घाटामध्ये रोडच्या कडेला पिकअप गाडी थांबवून यातील प्रवासी महिलेस चाकूसारखे धारदार शस्त्राने धाक दाखवून सोने चांदीचे दागिने, मोबाईल फोन व बॅग असा एकूण बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून सदर महिलेस गाडीच्या खाली उतरून लोटून दिले होते. या प्रकरणी एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या गोपनीय माहितीवरून संशयित संदीप विठ्ठल वाघ, राहणार मापरपाडा, तालुका सिन्नर, रोहित मधुकर लहाने, राहणार सोनगिरी, तालुका सिन्नर यांना ताब्यात घेण्यात आलाय. त्यांना विश्वासात घेऊन वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडे गुन्ह्यात वापरलेली पिकअप तसंच जबरीने चोरून नेलेले सोने चांदीचे दागिने, विवो कंपनीचा मोबाईल फोन असा एकूण नऊ लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, रवींद्र गवळी तसेच एमआयडीसी सिन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सुरवाडकर, पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील, पोलीस हवालदार भगवान शिंदे, योगेश शिंदे, प्रकाश उंबरकर, जयेश खाडे, प्रशांत सहाणे, नितीन काकड यांच्या पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेऊन बारा तासांच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.